Preview.
नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आपलं स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील उपोषण मैदान या ठिकाणी उपोषण मैदान या परिसरात या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. बेमुद्द आमरण उपोषण ज्ञानबा नागो नागो इंगोले आणि सरुबाई ज्ञानबा इंगोले राहणार बोरी हे दलित समाजातील नागरिक आहेत. त्यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात ते या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. अशोकराव चौधरी बोरी यांनी गट क्रमांक चारशे चौवेचाळीस मधील गायरान जमीन हडप करून मारहाण केल्याबद्दल सदर आरोपीवर गुन्हा दाखल करून हडप केलेल्या गायरान जमिनीची चौकशी करून न्याय देण्याच्या मागणीसाठी हे दोघे कुटुंब या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. जवळपास आज त्यांचा उपोषणाचा वीस ते बावीसवा दिवस आहे. अजूनही शासनानं जिल्हाधिकाऱ्यांनी यांच्याकडे न्याय दिलेला नाही, अजूनही त्यांच्याकडे लक्ष दिलेलं नाही. हे बोरी परिसरातील राहणारे हे दलित कुटुंब आहे आणि हे दलित कुटुंबावर होणारे अन्याय अजूनही वाढतच आहेत. जमिनीच्या न्याय हक्कासाठी ज्ञानबा इंगोले आणि सरुबाई इंगोले ह्या आपला संघर्ष चालूच ठेवला आहे. त्यांनी ते त्यांची मागणी न्याय हक्कासाठी आहे. काय सांगतात आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
आम्ही चाळीस वर चाळीस वर्षापासून ते जमीन करून खात होता आणि ते कसून खात होता.
इकडं पहा,
आम्ही झाडं झुडपं सगळं तोडून नीट निटकं करून आता पेरणीच्या नेमका टायमाला त्या पेरणीच्या टायमाला अशोकराव चौधरी याने इंजिनं आणून त्यांनी तार फेन्सिंग करून त्यांनी आमचं सगळं रान हडप केलं आहे. अगर त्याचे ते काही थोडे घ्यायचं ते सारं सारंच रान आमचं हडपलं. आमचे झाडं तोडले, लिंबाचे झाडं तोडले, सीताफळाचे झाडं तोडले, सागाचे झाडं तोडले, स सगळे झाडं तोडून त्याने त्यानं आमचे खोडं हे ते नेऊन त्याने आम्हाला हानमार करून त्याने आमची जमीन हडप केली.
इकडं पहा.
याकरता शासनाने कानूनन कारवाई करावं आणि आम्हाला न्याय द्यावा अशी नम्र विनंती. जय भीम, जय भारत.
जिंतूर तालुक्यातील बोरी या गावामध्ये ज्ञानबा इंगोले आणि सरुबाई इंगोले हे कुटुंब गेल्या अनेक दिवसापासून ते त्यांची जमीन तिथे कसून खात होते. परंतु तेथील काही गावगुंडांनी, काही नागरिकांनी त्या जमिनीवर आपला हक्क दाखवून यांचीही जमीन हडप केलेली आहे. उलट त्यांना दमदाटी करून त्यांची जमीन त्यांनी बळकावून घेतलेली आहे. दिलीप बनकर, कॅमेरामन उमेश अग्रवाल, परभणी. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.